जनता की बात, जनता के साथ।
सुरत बुलढाणा बसमधून तीन लाखांचा बेकायदेशीर विमल गुटखा नवापूर पोलिसांनी केला जप्त. नवापूर पोलिसांची धडक कारवाई, ज्येष्ठ नागरिक प्रवाशाला या संदर्भात अटक. सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्रात मानवी शरीराला अपायकारक असलेला विमल गुटखा बंदी असून याच संधीचा फायदा काही बेकायदेशीर इसम घेत आहेत. राष्ट्रीय महामार्गावर प्रतिबंधित गुटख्याची तस्करी जोरात सुरू असते. राजरोसपणे तस्करी करणाऱ्यांमध्ये कायद्याचा धाकच उरला नाही. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यात नाकाबंदी आदेश ठाणे प्रभारींना दिले असून त्याच अनुषंगाने नवापूर पोलीस अंमलदार रवींद्र भोई यांना माहिती मिळाली की बेकायदेशीर गुटखा तस्करी बस स्थानक भागातून होणार आहे. लागलीच नवापूर पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, पोलीस अंमलदार दिनेश वसुले, अतुल पानपाटील, रवींद्र नाईक यांनी पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते साडे अकरा वाजेदरम्यान नवापूर बस स्थानक परिसरात सुरत बुलढाणा बसमधून तब्बल तीन लाख पाच हजार एकशे अठ्ठावीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यात चौऱ्याहत्तर वर्षीय रमेश रूपचंद पाटील, राहणार लक्ष्मीबाई नगर, अंमळनेर रोड, पारोळा, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव यांना या प्रकरणी ताब्यात घेण्यात आले असून आरोपींवर एकशे सदुसष्ट दोन हजार चोवीस भारतीय दंड विधान कलम तीनशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर सह अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहाचे कलम सव्वीस दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मानवी शरीराला गुटखा अपायकारक आहे असे माहिती असतानाही तो महाराष्ट्रात राज्यात प्रतिबंधित आहे, तरीही राष्ट्रीय महामार्गावर तसेच शासकीय बसमधून तस्करी करणाऱ्यांमध्ये कायद्याचा धाक नसल्यासारखेच आहे. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यातील गुटखा माफियांना सळो का पळो करून सोडले, तरीही शासकीय बसेसमधून वारेमाप तस्करी सुरूच आहे. परंतु नाकाबंदी आदेशाचे पालन करून नवापूर पोलिसांनी कारवाई करून तस्करी करणाऱ्यांची नांगी ठेचली आहे. तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे पुढील तपास करत आहेत. नवापूर लाईव्ह न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.